मित्रांनो, आयुर्वेदात अश्वगंधाचा उपयोग हा कितीतरी समस्यांसाठी केला जातो. महिला असो किंवा पुरुष, दोघांसाठीही अश्वगंधा कोणत्या वरदानापेक्षा कमी नाहीये. अश्वगंधामध्ये calcium, iron, energy, protein, vitamin C हे सगळे घटक भरपूर प्रमाणात असतात. तसेच anti inflammatory, anti bacterial, anti stress, antioxidant हे घटक सुद्धा अश्वगंधामध्ये आढळतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महिलांसाठी अश्वगंधा नक्की कसं काम करतं ते. नमस्कार, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आमच्या आरोग्याची बात. महिलांमध्ये शक्यतो वजायना इन्फेक्शनची समस्या वारंवार होताना दिसते. या समस्येसाठी अश्वगंधा महिलांसाठी मदत करतं, कारण अश्वगंधामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, त्यामुळे वजायना इन्फेक्शनमध्ये आराम मिळतो. एवढंच नाही तर त्या ठिकाणी येणारी खाज, सूज आणि स्मेल या सगळ्यांसाठीच अश्वगंधा मदत करतं. अश्वगंधाचं सेवन करणंही अगदी सोपं आहे. बाजारात किंवा कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला अश्वगंधाच्या काड्या, पावडर, कॅप्सूल तसंच तेलही मिळून जाईल. जर तुम्हाला वजायनाच्या इन्फेक्शनसाठी अश्वगंधाचा उपयोग करायचा असेल तर तो तेलाच्या स्वरूपात करा. अश्वगंधाच्या तेलाचे दोन ते चार ड्रॉप्स घ्यायचे आहेत आणि त्याने वजायनल भागाला हलक्या हातानं रब करायचंय. हळूहळू तुम्हाला वजायनल इन्फेक्शन, खाज येणं, सूज तसेच स्मेल या सगळ्यांपासून नक्की आराम मिळेल. मित्रांनो, अश्वगंधा महिलांमध्ये हार्मोन्सच्या सेक्रेशनला नियमित करण्यासाठी मदत करतं. अश्वगंधा एंडोक्राइन सिस्टम म्हणजेच ग्लँड ज्या हार्मोन्सला ब्लड स्ट्रीममध्ये पोहोचवतं आणि त्याला पंपअप करण्यासाठी तसंच हार्मोन्सच्या सेक्रेशनला देखील नियमित करतं. मोनोपॉजच्या आजारावर देखील अश्वगंधा अत्यंत गुणकारी मानलं जातं. यामुळे मोनोपॉजमध्ये होणारे मूड स्विंग्स, स्ट्रेस हे कमी करण्यासाठी किंवा नियंत्रित करण्यासाठी मदत करतं. तुम्ही जर का मोनोपॉज पिरियड्समध्ये असाल किंवा मोनोपॉज येणार असेल तर अशा वेळी तुम्ही अश्वगंधाला आपल्या डेली रुटीनमध्ये नक्कीच समाविष्ट करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे अश्वगंधाच्या सेवनानं इम्युनिटी सुद्धा बूस्ट होते, कारण मोनोपॉजच्या दरम्यान महिलांमध्ये इम्युनिटी कमी होते. पण महिलांना जर नियमितपणे अश्वगंधाचं सेवन केलं तर त्यांची इम्युनिटी बूस्ट व्हायला नक्कीच मदत होईल. यासाठी काय करायचंय तर एक ग्लास पाणी घेऊन ते गरम करायचंय आणि त्यात अर्धा चमचा अश्वगंधाची पावडर मिक्स करायची आहे आणि हे पाणी तोपर्यंत उकळायचं आहे जोपर्यंत ते एक ग्लास पाणी अर्धा कप होत नाही आणि त्यानंतर हे पाणी गाळून प्यायचं आहे. अश्वगंधाची हर्बल टी सुद्धा तुम्ही म्हणू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हा चहा किंवा पाणी काहीतरी खाऊनच घ्यायचं आहे.
रिकाम्या पोटी तुम्हाला हा चहा घ्यायचा नाहीये आणि दिवसातून एकदाच या चहाचं सेवन करायचं आहे. मित्रांनो, आजकाल आपलं आयुष्य हे अत्यंत धकाधकीचं आणि धावपळीचं झालंय. त्यामुळे थकवा, तणाव या गोष्टी साहजिकच असतात. त्यामुळे शक्यतो महिलांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्सची समस्या अगदी वाढत चालली आहे. त्यामुळे एकतर महिलांना सतत सर्दी होणे, डोके दुखणे अशा समस्या येतात. पण हार्मोनल इम्बॅलन्समुळे महिलांना मोठ्या समस्येला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं, जसं की फर्टिलिटीची समस्या. पण अश्वगंधा महिलांसाठी जादुई काम करतं, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे हार्मोन्सला नियंत्रित करतात आणि फर्टिलिटीमध्ये सुद्धा सुधार आणतात. पाणी, मध किंवा तुपामध्ये अश्वगंधाचं चूर्ण थोडंसं मिक्स करून त्याचं सेवन जर केलं तर याचा नक्कीच फायदा होईल. अश्वगंधा घेण्याचे पर्याय तर खूप आहेत, पण तुम्हाला तुमच्या कम्फर्ट प्रमाणे घ्यायचं आहे. बरं, अश्वगंधा फक्त खाण्याच्या माध्यमातूनच घेता येतं असं नाही, तर त्याचा उपयोग तुम्ही स्किनवर सुद्धा करू शकता. जसं की तुमच्या हातापायांवर, चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत असतील, डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल दिसत असतील किंवा तुम्ही पिंपलमुळे हैराण असाल, तर अशा सगळ्यांसाठी अश्वगंधाचा तुम्ही उपयोग करू शकता. तुम्ही अश्वगंधाच्या पावडरचा लेप बनवून वापरू शकता. तो कसा बनवायचा, तर एक चमचा अश्वगंधाची पावडर, त्यात एक चमचा गुलाबजल, अर्धा चमचा मध आणि अर्धा चमचा ॲलोवेरा जेल हे सगळं एकत्रित करून याचा छान असा लेप बनवून तुम्ही वापरू शकता. चेहऱ्याला चांगला क्लीन करून हा लेप किंवा हा मास्क लावा आणि पंधरा मिनिटं ठेवून नंतर थंड पाण्याने तो धुवून टाका. हा मास्क वापरल्याने तुम्हाला लक्षात येईल की तुमची त्वचा ही अतिशय मॉइश्चराईज झाली आहे. तसंच स्किनच्या इतर समस्यांपासून सुद्धा तुम्हाला आराम मिळालाय. तुम्हाला हा लेप आठवड्यातून दोन वेळा लावायचा आहे. हळूहळू तुम्हाला नक्कीच फरक दिसून येईल. महिलांना मासिक पाळीमध्ये पोटदुखीचा, पाठदुखीचा किंवा संपूर्ण बॉडी पेनचा त्रास हा जाणवतोच, तर अशा समस्यांवर सुद्धा अश्वगंधा तुम्हाला मदत करते. अश्वगंधाच्या सेवनानं ही समस्या हळूहळू दूर होते. अश्वगंधाचं सेवन कसं करायचं हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अश्वगंधा महिलांसाठी किती उपयुक्त आहे हे लक्षात आलं असेलच. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातील माहिती तुमच्यापर्यंत योग्यरित्या पोहोचलीही असेल. असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.